कोणत्या हातावर काढायची बघायची तुला? चल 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 चल, उभी राहा. जो आवाज नको करू, उठल ती. कशी झोपली बघ ना. ही ना मला सकाळी सकाळी उठवते, मला खायला दे म्हणून, आणि मला उठून स्वतः झोपून जाते. मी आता मेहंदी काढणार आहे.
बोल बाळा.
सांग सांग आजीला सांग.
मेहंदी काढणार रे.
ये हिला मात्र असं म्हणा, बघा माझी मेहंदी, बघा मी कशी मेहंदी काढतोय. केवढं केवढं हात आहे, एकच गोल होईल.
त्याच
एवढू एवढूशी हात.
आले वा, भारी.
आता मस्त ना? हे हे झालं ना, मग याच्यावर काढू आपण बरं का.
त्याच्यावर पण, त्याच्यावर पण.
ती कशी ओरडते आजी, कशी ओरडते आणि मम्मा कशी ओरडते, मम्मा कशी ओरडते सांग ना.
लाजली.
काका म्हणा जा पटकन. आता सांग मम्मा कशी ओरडते सांग ना शरू. आणि दादा कसा ओरडतो? आणि
प्राची तू.
कोणती? प्राची वाटती. प्राची म्हण, प्राची
असं नाही म्हणायचा.
प्राची आत्ती आत्तू, प्राची आत्तू. हा, आणि तुझं नाव काय?
शरू.
तुझे हात नाजूक आहेत ना, तू छोटी आहे ना अजून, म्हणून आपण थोडी थोडीच काढू बर का.
बाय.
काका आहे आपला, तू घाबरते? ओमकार काका कसे आहे?
लाजती अगं,
घाबरते का लाजते?
लाजते. हा दाखव
बघू बघू शरूची मेहंदी इथे दाखव, अशी दाखव. वाव,
शरू, पकड, दाखव मला मेहंदी आतूची कशी काढली ती. आले वा, गुड बाय.
आतू दिसते काय तुला?
हा बघ आतूला वाकून बघ.
आतू दिसते?
झोपली का काय?
झोपली का? झोपली का जागी? हम्म, अशी कर, अशी कर, अशी अशी कर. आजी दाखव, दोन्ही हात दाखव.
अरे वा,
कशी आहे? नेल पेंट लावली नाही ते? बघू तुझी मेहंदी बघू, दाखव मला, दाखव इकडं दाखव.
दाखव दोन्ही हात दाखव आतूला.
कोणी काढली? तू काढली? कोणत्या आतूनी? राणी कशी मस्ती चालली तिची. तुम्ही आज सकाळी का झाडून काढत होते?
लालेला आज लवकर सोडलंय. राणी अगतल्या दात लागल एखादा. हो बाजूला. राणी चल फिरायला. खुरासणाला खूप फुलं आली आहेत तिथं, ते बघायला चालले मी. राणी चल. वाघाची भीती त्याच्यामुळे आम्ही येत नाही इकडे, म्हणजे मी येत नाही. आप्पा तर दररोज येतात गवत काढायला. काय ग घाबरली राणी? मला नको घाबरू. बाजाला कशाच तरी घाबरली ती. नवरात्रामध्ये कमी फुलं होती, आता खूप जास्त आली आहेत. किती छान वाटतंय ना हे ना, कॅमेऱ्यापेक्षा ॲक्च्युअलमध्ये खूप भारी दिसतंय. भुंगा पण आहे. ती वाटते वाटतं राणी याच्या पुढे जातच नाहीये आणि मला पण घाबरवते. बसली काहीतरी बघत आता. इथे आता कांद्याचं बी टाकायचं आहे, रोप टाकायचं म्हणून आपण इथे रोटर मारलाय. आणि ही आमची मका आहे. हा पूर्ण ह्या वावरामध्ये मका होती, पण त्याला बाजारच नाही भेटला, त्याच्यामुळे ती मका तशीच ठेवली. आणि आपण घरच्याच गायांना घातली ती कापून थोडी थोडी. राणी तिकडे नको जाऊ, चल चल मी चालले घरी, चल मी चालले. ऊन येतं डोळ्यावर नेमकी. चल इथे फोटोशूट खूप भारी होईल. मी तयार आहे फोटोशूट करायला, पण माझे फोटो कोण काढणार? ही ज्वारी आहे, तर थोडी छोटी छोटी ज्वारी यायला लागली इथे. पण ही आम्ही घरी खाण्यासाठी नाही तर गायांसाठी केली, त्याच्यामुळं ती ठेवू नाही शकत. हे आमचं जे चिंचेचं झाड खूप छान आहे, पूर्ण असं गोल आहे, मस्त सावली पडते खाली. इथे आम्ही गायांना बांधतो. आणि आमच्या चिंचा ह्या वर्षी खूप चिंचा आल्या. मम्मीने या भेंडी लावली आहे, पण ही भेंडी थोडी वेगळी आहे, काट्याची भेंडी. ही इथे असं काट्या असतात त्या भेंडीला. मम्मीने आजच तोडल्या त्याच्या.
ही भेंडी ती काट्याची मम्मी करते आता. खाताना पण काटे लागतात त्याला, म्हणून जास्त कोण खात नाही, मम्मीलाच आवडते. ओय झाली का झोप? झोप झाली? झाली? चल आता, चल बाहेर चल ना. हा भूक नाही लागली? चलो चलो. कसं बसलाय रुबाबात? हम्म सकाळी कोणी उठवलं मला? हा मला उठून झोपून गेला ना. चल आता, चल बाहेर चल चल. मला थोडंसं काम आहे लॅपटॉपवर, ते करते मी आता. माऊस पॅड म्हणून मी काय घेतलं इथे, बिल. सॉफ्टवेअर ओपन व्हायला खूप टाइम लागतोय. इकडे बघायचं असतं पण मला लक्ष इकडेच जातं, मग त्याचं <clears throat> तिरळ्यासारखं दिसतंय, चकण्यासारखं. गणपती दिसतोय तिथं, इथे मी लावलेला, मीच काढलंय ते पेंटिंग. बघ कसं माझ्या लॅपटॉपच्या मागे येऊन बसलाय. बेबी धर धर, तुला खेळायला घे, माझीच घे धर. आता ना, आता आत्ता झोपायला उठलाय ना. संध्याकाळी बघायचं चार पाच वाजता कशी मस्ती येते. धर आता मी इथे ना, तर इथेच बसणार. मी परत एकदा चालली आता वरती. मोटर चालू का काय बघायला सांगितले मला. हे छानच वाटते ना, ही शेवग्याची झाडे ना, त्याची फुलं पडली आहेत खाली, ते अजून भारी वाटतंय. आणि त्याच्यासोबत खुरासण्याची इथं तर काही दिसत नाही मला, बंद झाली वाटतं. आजीच्या आयफोनवरून फोन करते. झाली परत चालू. चलो. हे हे झाड चिमुगाटाचं आहे, त्याच्यामध्ये ती फुलं आली आहेत, असं वाटतं ते झाडाचीच फुलं आहेत. बसले माझी राणी इथे, पिल्लू इथं बसलं होतं. चला, काय नाही आणलं मी, काय नाही माझ.
चालू होता त्याला.
येतच येणार होते.
चालू आहे ना.
हम्म. बाकी दुसरं कुठंच उरकलं नाही
ते कंदील कसे आहेत?
नाताला फोन केला.
कंदील अरे खोला बरं, मम्मीला बघू द्या.
शंभर रुपये डझन आहे.
मम्मी घ्यायचे का कंदील?
हा, आकाश कंदील म्हणला ना तुला.
ते
सगळं सामान आहे, आकाश कंदील, लक्ष्मीची पावलं. पण त्यांनी थोडा लेट केला यायला.
मला लेटच झालंय, मी काय असं बाई नाही ठेवलं.
हा
थोडं लवकर आले असते ना.
हे देऊ का बाई? कुठे गेले?
हा थोडी मोठी आहेत का?
कारण ते सगळं चिटक गेला.
वाटलं इथे समोर आलाय तो म्हणून मी आले.
त्याला दार्जिलिंग वर गेले लाथा मारीच्या पाळण्या बशी होता तो. नाही रे.
मग सणमुळे त्यांना पण फिरता येत नाही बाहेर.
आणि लय आवाज सुटला त्याला.
आवाज सुटली ना जाई. मी आकाश कंदील लावला होता, तो काढून ठेवला.
हा.
आता हवेने सगळं तुटून गेला असता.
हम्म. त्याला तसंच केलं आपण रोज ताण घे नाही जास्त वाकडं घ्यायचं.
आधीच घरी बनवलाय कागदाचा. मी बनवताना त्याच्यामध्ये तार लावायला पाहिजे होती, पण मी लावलीच नाही, त्याच्यामुळे तो तसा होता.
हा, वाकडं
आजीने छान साडी घातली आज दिवाळी म्हणून.
हा.
सगळ्या साड्या मला विचारून का वापरायला काढायची, ही साडी चांगली आहे का, ती साडी चांगली आहे का, शिवू का, कुठं जायचं असेल तरी पण कोणती साडी घालू. पण नाही, ह्यावेळेस ही साडी कधी शिवली मला माहितीच नाही. यात्रेच्या वेळेस शिवली ना पिको याला.
काय? हा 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 ते पाचवी साडी ना ते बाबा मामाच्या नातीच्या.
हम्म. आजीच्या साड्या भारी असायच्या, पण आता थोड्याशा कलरफुल होत चालल्यात. मला प्लेन साड्या आवडतात एकदम. घेतला ना हे असं, तर त्याला मध्ये कलश आहे, असं इथेच कलश आहे.
हम्म.
तर आपण म्हणतात त्याच्यामध्ये पाय देऊन कसं काय जायचं घरात, मग ते कट करावं लागेल सगळं मला.
अरे अरे
अशाचा स्टिकर घेतला तर तो बघूनच नाही घेतला, त्याच्यावर कलश आहे, ते कलशवर पाय देऊन नाही जाता येत आतमध्ये. मला तो कट करावा लागेल आणि त्याच्याऐवजी तिथं काहीतरी ठेवायचं.
कसं मध्ये या या पायाच्या मध्ये आहे.
हा ती पावलं आहेत ना त्याच्या तिथं कलश आहे.
हा, इथं मध्ये इथं इथं.
हा
अरे देवा.
फुलाला फुल आलंय का बघू आपण इथे.
आले त्याला.
ए चार चार फुलं आहेत आजी. मी तिकडून बघितलं मला वाटलं एकच आहे, चार आहेत.
नाही नाही, चार आहे, चार कळे आहे ते काय.
हम्म कळ्या पण आहेत. आणि हे आबळीचं झाड किती मोठं झालं, याला येतच नाहीये काही. एका याच्यामध्ये दोन गुलाब लावले होते, एक एकाला येतात फुलं, पण हा दुसरा कोणता आहे काय माहित. वेलवाला गुलाब आहे वाटतंय, पसरत चाललाय, त्याला फुल पण नाही आलंय अजून. आणि हे फुल खूप छान आहे, दोन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्याला फक्त ऊनच लागतं, ऊन असेल तरच ते फुल, ऊन नसेल तर ही कळी उमलतच नाही. जेवढं जास्त ऊन आहे ना तेवढं ते फुल उमलतंय जास्त. आणि हे हळदी कुंकवाचं झाड आहे, शेवंती आहे, पण ही बल आहे ना त्या बलामुळं याला फुलंच नाही येत, फक्त कळ्या येतात तसंच राहतात.
आणि ती दुसरी
गुलछडी नाही आहे, गुलछडी येते ना व्यवस्थित.
ती दुसरी.
मोगरा आहे तो पण बल बलच्या लाईटीमुळं ना त्याची पान अशी सफेद पडली, अशी ग्रीन पानं होती त्याची, पूर्ण अशी व्हाईट व्हाईट झाली.
बरोबर.
ते लाईटमुळेच होतंय वाटतं.
काय माहिती बाई, त्याला औषध मार.
मी बैल पोळ्याची बैल बैल आहे तिथे अशी मातीची खेळायला ठेवली होती, पण आता पोरं काय खेळ खेळणार का, फटाक्या वाजवतील ते.
हा, ते काय केलं पोरात ते काय केलं.
हम्म.
मी म्हणलं त्याचं पण
पण आलेच नाही ते अजून, त्यांना सुट्टी लागली आहे, येतील दोन तीन दिवसांनी. सहा वाजलेत, मस्त सनसेट झालाय. आणि आमच्या मागे जे बाजरीचं शेत आहे ना, सॉरी ज्वारीचं जे शेत आहे ना, तिथे छोटे पक्षी बसले आहेत. आता इथून दिसत नाही आहेत ते, पण खूप छान आहेत. तर मी पुढे गेल्यावर ते आवाजाने उठतील.
बारीक बारीक.
छोटे छोटे चिमणे आहेत, हे उडून गेले गेले ते आहे, एक दोनच राहिले. ते ज्वारीचे कवळे दाणे आहेत ना, ते खायला येतात ते. त्यांची शाळा सुटली पण आता घरी चालले ते ते त्यांची चालले घरी. त्यांची आई वाट बघत असेल ना.
ते तुझं पप्पू उडा देऊ.
आ उड गेली का आता एक?